बाय बाबू.
चल बाय.
चला आता मी निघालोय मुंबईला. खूप गडबड झाली आणि घाई घाई खूप, म्हणजे कलरचं काम आमचं पूर्ण नाही झालं, थोडं राहिलं, त्यामुळे नाराज होती मी.
चल रे नीट
बाबू चल बाय बाय.
चल बाय.
आता मी निघालोय हा तेजस एक्सप्रेसने.
शाळेत बिळेत जा नीट. Bye bye.
हां आता आम्ही सगळेजण ना मुंबईला जायला निघालो. मिस्टर आणि मुलं ना पाच सहा दिवसापूर्वी गावी आलेत. त्याच्यानंतर आम्ही ना वेंगुर्ल्याला फिरायला गेलो. त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते व्हिडिओ मी अगोदर टाकले. आता जाते पण मी थोडी नाराज आहे, कारण साडेतीन महिने मी गावी राहिले, मग माझ्या कलरचं काम पूर्ण झालंच नाही. तर सौरभ बोलला की तुम्ही मुंबईला गेला मी कलरचं काम करतो, आणि तो ना फोन पण माझा उचलत नाही. फक्त मिस्टरांना फोन करून सांगितलं तुम्ही मुंबईला जा, मी नंतर कलरचं काम करतो बोललाय. बघू. आमची ट्रेन आहे तेजस एक्सप्रेस, संध्याकाळी पाचची कुडाळ स्टेशनवरून, आणि आता वाजले चार, आम्ही एक तास अगोदर निघालो आहे. आता चालू आहे स्टेशनला. आमच्या हुमरमळ्याचं ना कुडाळ स्टेशन जवळ आहे, वीस ते पंचवीस मिनटंच लागतात. हे बघा आता मी कुडाळ स्टेशनला पोहोचलो. चला उतरा. अरे नंतर आम्ही एवढं आणायचं नाही सामान. मुलं ना आम्हाला ओरडत आहेत छोट्या छोट्या बॅगा घेऊन आलो म्हणून, आणि ती मोठी बॅग आमची तिथेच राहिली, म्हणजे त्या सामान भरायचं आम्ही विसरलो या कलरच्या टेन्शनमुळे. चला भाऊ चला. आजीची बघू बॅग, काठी घेतला ती बरं आले. दे माझ्याकडे दे बॅग. कुडाळ स्टेशन बघ किती सुंदर आहे, बघायला ना खूपच छान वाटतं. याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे.
स्टेशन आहे, स्टेशन
होय स्टेशन मस्तच बनवलं.
काय सीन
सी टेनमध्ये आमच्या सीट्स आहेत. मी चला पुढे इकडे हळूहळू.
गाव आहे इथे उभं.
बाबूने काय आणलं ना बाबा,
कोणा कोणाचं कोकम आहे, कोणा कोणाचं काय आहे. हे का आजी
आजी आजीला देतोय.
हा आजी दादी पिऊन देत काय ते
ठीक आहे.
दीदीला पण.
हे घे मम्मी.
थांब आजीचं पिऊन दे काय ते.
तोंडाला लागेल ना, म्हणून काढून टाका. बोल आई. आता जस्ट कुडाळ स्टेशन बाबा.
हे खोलून देऊ?
आत्ता पाच वाजताची तेजस एक्सप्रेस. आठ नाही रे बाबा, तीन तासात कसं पोचणार?
खोलायला याला पंधरा मिनटं लागतात.
आज साडे अकराचा टाइम आहे पनवेलचा. आजचा रात्रीचा नाही, आज कुठे, उद्या जाणार.
बोल.
ये आता वाटतं कोकम घेतलेलं बरं.
मग बारा वाजतील मला घरी पोचेपर्यंत.
का चांगला नाही? चल मग मी कोकमवाला फोडतोय.
हम्म, येणार ना तू बाहेर?
मला दाखव.
आणि चांगलं आहे असं नाही,
हा मग येऊ का? हा चल चल चल.
छान आहे ना.
चांगलं आहे, फक्त थोडं गोड आहे.
अरे हा ना, काय पकडली आहे ना बॅगेच्या पाठी. अरे चढता येत नाही असं काय करता?
चढेल.
ट्रेन ना अर्धा तास लेट झाली.
हा विस्टाडो.
हा मग मी चढते, तिला घेते.
आगे चल, हे
ती घ्यायच काय ते हवेतच आहे काठी.
काय ते काठीच आहे आपलं
टाइमपास उगाच.
जाणं घेऊन दे चल.
नुसतं खायचं. इथे बस.
इथे सेव्हन्टी.
मैडम खोले थे, मैं खोल दिया था.
है ना. अच्छा, thank you thank you. हा कुठे ती थर्टी फाय.
पुढे पुढे जा.
हां हां
ते इकडे थर्टी फाय ना, थर्टी फाय थर्टी सिक्स.
काय बोलतो?
मनाने इथे तिथे करताय.
माहिती ना.
असं नाही करायचं, असं नाही करायचं.
तिथे टाका समोर पप्पा. दोन आपल्या सीट आहेत त्या.
हे ठेवते जेवणाचं तिथे टाकू वरती.
हा ठेवा ठेवा. हे कोणाचं आहे बॉटल? आपलीच आहे.
हे काय आहे?
हे काय नाही.
बाहेरच्या साईडनी
भाऊ माझा तिकडे बसलाय आणि टिनू माझी बघा इथे बसले. आजी आणि टिनू. थोडं अर्धाच ट्रेन लेट झाले. थांबते इकडे. ही पण आहे जागा ना.
डबल सीट आहे ना स्वतः.
होय, तुला त्यांनी बघून दिलं असेल.
हा, सीट आहे लास्ट टाइम.
हा
हा,
घ्यायची घ्यायची.
पाण्याची बॉटल दिला.
स्नॅक्स आणि डिनर ते नाही, चाय नाही.
बाकी काय नाही, आम्हाला काय जेवण नाही.
कोल्ड्रिंक ठेवलं बॉटल का नाही?
थांब रे, बोल आता काय ते.
काय नाही, ट्रेन सुटली, अर्धा लेट झाली. आम्हाला चहा कॉफी काही नाही, फक्त पाणी दिलं. पाच बॉटल दिल्या पाण्याच्या.
पाच जणांना.
आणि आमच्या तीन सीट इथे आहेत, thirty five, thirty six, thirty seven आणि बाकीच्या दोन तिकडे आहेत, थर्टी एट, थर्टी नाईन. पण आम्ही एकत्रच बसलो इथे. ही सीटवाले कोण आले नाही. छान वाटतं. बर्फी आणली तुम्ही.
आवाज कमी करा.
विंडोतून बघा कसं दिसतं, थोडं ब्लर.
इधर के चालू चालू वरती येऊ.
हा दे मला, तुम्ही आधी खावा ना.
घेऊन ठेव ना तुला.
दुसरा फोन हवं तर
कशाला दुसरा फोडते? संपणार नाही पण संपेल का? अरे ते बस
आम्ही संपव.
सनसेट होतोय बघ लवकर.
खतम हो गया.
वापस.
आता माझ्यासमोर पप्पांनी मुंबईला असताना कॉल केला, तुला थोड्या वेळात पाठवतो.
अरे मी त्याला
कोण?
सांग ना मला.
असं करतोय तो, समजलं तुम्हाला? म्हणजे नेक्स्ट माणसाच्या इथे जेव्हा तो काम करतोय ना, तेव्हा त्याला चिरे, प्लास्टर साठी सिमेंट हे सगळं पाहिजे ना, तेव्हा तो आधीवाल्याकडून ते पेंडिंग पैसे घेतोय.
होय होय कळला.
कळलं तुम्हाला? मग हे तो वेगळा नाही वापरत आहे की ज्याचं काम करतो त्याच्याकडून आणते हे ऍडव्हान्स. तू काम स्टार्ट करतो तेव्हा तू एक अमाऊंट घे ना आधी.
चला आता आम्ही जेवतो. वाजले साडेआठ, साडेदहाचा टायमिंग आहे पनवेलला जायचा,
हम्म दहा वीसचा.
दहा वीसचा. आता मी जेवण घेतो. जेवण म्हणजे काय, चपाती आणि चटणीच आणतात
आता खेड पास झालं आणि आम्ही आता जेवायला घेतोय. काय काय आणलंय मम्मीनी? चपाती आणली, आम्ही एक वडा घेतलाय आणि कैरीची चटणी.
आणि कैरीची चटणी आणि वडे घेतले. घाई पण खूप झाली,
आम्ही तेजसने आलोय चार पाच वेळा, पण जेवण एवढं खास नाही वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही यावेळी फूड इन्क्लूडच नाही केला.
आवडलं नव्हतं म्हणून नाही घेतलं. तिकीट सांगितले होते.
ठीक
जेवतो जरा.
बस मला एवढीच बस. ती पण लय झाली.
आहे, खा. मला थोडीच द्या.
मस्त चटणी,
हो, पेरू आणून दिला.
मला विचार होता तू खाणार काय गुआवा? बोललो मी कुठे खातो, फळच नाही खात. तुझ्यासमोर मी ऍपल खाल्ला तर
हा, ऍपल.
बोललो का मग त्याचा काय नाही,
मस्त रे चटणी.
गाडी लागते मला. पाठवल्यावर तू नाटक कर, ये पेन किलर आहे, पेन किलर. मी वाचतो आणि बोलतो हा पेनच किलर, पेन किलरच आहे. ते केलं त्याला मग सांगितलं.
ओतून टाका
कशातलं
स्टेशन येते आता.
बॉटल, बॉटल मधलं. एवढं जड कशाला घेऊन जायचं?
कोणती
आता ना पनवेल स्टेशन येत आहे.
नाही आपली गाडी नाही.
ही आणि बॉटल कशाला? ऑलरेडी तीन असतात.
पैसे पाले.
बस आम्ही उतरलो आता पनवेल स्टेशनला. वाजले किती आहेत?
कोणाला तरी पाठवून घालतो.
वाजायला काम
अकरा वाजायला दहा मिनटं असताना ट्रेन आली.
आता आम्ही ना पनवेलवरून ना Panvel C S T train पकडली आणि जुईनगरला उतरणार.
मध्य रेल मुंबई मंडल की इस उपनगरीय सेवा में आपका स्वागत है.
व्हॉट्सॲप गेलं यातलं.
कुठे गेला आता?
काय माहीत, मी तर हात पण नाही लावत.
कसं मला आता आमचं तर पाच वर्ष झाले फोनला नाही गेलं, असं कसं ग?
आता मी उतरलो जुईनगरला. साडेतीन महिन्यानंतर मी मुंबईला आले आणि गावचा ना शेवटचा व्हिडिओ आहे. आणि आपल्या चॅनलला गावचे खूप छान छान व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन नक्की बघा ज्यांनी बघितले नाही त्यांनी. चला, आणि हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.